IT पार्कची जागा 15 नोव्हेंबरपर्यंत फायनल होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या वार्तालापचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खैलबुडे, खजिनदार किरण बनसोडे यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी IT पार्कची उभारणी करण्यासाठी भुवनेश्वर येथे टीमला पाठवून तेथील IT पार्कची पाहणी केली असून सोलापूर शहराच्या सध्याच्या स्थितीत IT park स्वतःहून येथे येण्यास उत्सुक नाहीत, मात्र त्यांना स्वस्त वीज आणि जागा उपलब्ध करून दिल्यास ते नक्की सोलापूरसाठी होकार देतील. IT पार्कला स्वस्त दरात वीज उपलब्ध करून देण्यासाठी NTPCशी करार करणार असून IT कंपनीची जागा फायनल करून 15 नोव्हेंबरला शासनाकडे प्रस्ताव पाठवणार आहे, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
की सोलापूर IT पार्कमध्ये अमुक अमुक प्रकारचे सोयीसुविधा आहे, पॉवर चीप आहे, जमीन चीप आहे, ते लोकांना इथे आणतील. कारण मी तर जाणार नाही वेगवेगळ्या ठिकाणी, शासकीय लोक तर जाऊ शकणार नाही, बरोबर. तर हे सगळे केल्यानंतर IT company येतील, नाही तर होणार काय माझ्यासाठी बघा, माझ्या 3, 4, 5 ते 6 महिने मॅक्सिमम इथे आहेत ना. मी एक जागा इथे देऊन टाकली, हल्ला झाला की कलेक्टर साहेबने IT park पण सुरू करून दिला एअरपोर्टच्या नंतर, आणि जेव्हा 2 वर्ष नंतर IT park तयार होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की एकही माणूस इथे यायला तयार नाही आहे. तो हे सगळे बॅकग्राऊंड वर्क करूनच आम्हाला करावे लागेल. तो इसलिए इसमें बहुत हड़बड़ी करने की जरूरत नहीं. फिर भी 15 नोव्हेंबर तक माझ्या जे हवाले जागाबद्दल तो जाईल. बाकी NTPCचे अग्रीमेंट तर 2-3 महिना लागेल, पण त्यामध्ये वेळ आहे. अभी तो 2 साल तो आपके IT park सुरू तो होने लग जाएंगे. पण अर्थ ऐसा है कि जो मोठे प्रोजेक्ट है उसको बहुत स्टार्टिंग में आप बहुत प्लान से करो, जब एग्जीक्यूशन आता है ना तब आप तेजी से करो उसको, रोज रिव्यू लो कि क्या हुआ क्या नहीं हुआ, वो अलग अलग चीजें हैं, है ना.
सोलापूरच्या होटगी विमानतळावर बोईंग विमान आणि नाईट लँडिंगची सोय करू असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. यावर बोलताना नाईट लँडिंगसाठी अतिक्रमण हटवावे लागेल आणि काही खासगी जागा ताब्यात घ्याव्या लागतील. अतिक्रमणबाबत अनेक केसेस कोर्टात पेंडिंग आहेत, त्यामुळे वेळ जाईल, तूर्त तरी हे त्वरित शक्य नाही असे सांगताना बोरामणी येथे माळढोकचा प्रश्न निकाली लागल्यास तेथे सर्व शक्य आहे असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
नंबर 2, नाईट लँडिंगसाठी तुम्हाला काही यंत्र फिट करावे लागते, है ना, लाईट वाईट सगळे, ते जर आम्हाला लाईट तिथे फिट करावे लागेल आणि बोईंगसाठी जे रनवे तुम्हाला रनवेची लेंथ वाढवावी लागेल ना, तर त्यामध्ये 2 अडचणी आहेत. एक तुमच्या 2 गट आहेत, मतलब एअरपोर्टशी लागून 574 1 गट नंबर आणि 574 2 अजून पण आहे, पण हे दोन मेन आहेत. त्या ठिकाणी नाईट लँडिंगच्या तुम्हाला तो यंत्र सगळे उभे करावे लागेल. त्या ठिकाणी अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि अतिक्रमणबद्दल सिव्हिल कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे केसेस, मला वाटतं की 12-13 केसेस आहेत, ते प्रत्येक ठिकाणी स्टे मिळाला आहे.
त्यामध्ये वेळ लागणार. दुसरा, हे स्टे काढल्यानंतर सुद्धा, अतिक्रमण काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला रनवेच्या लेंथ वाढवण्यासाठी तुम्हाला भूसंपादन करावे लागेल. आणि भूसंपादनचा जो एरिया आहे तो तुमच्या अगेन तिथे दाट घन हे आहे, तुमच्या डेन्सली पॉप्युलेटेड एरिया, लोकांचे घर दुकान आहे, एकदम पॅक्ड आहेत ना, आणि त्यांचे घर त्यांच्या मालकीची जागा आहे, ते तुम्हाला भूसंपादन करावे लागेल. भूसंपादन करायला पुन्हा थोडा वेळ जाईल. आता तो आमचा प्रयत्न आम्ही सोडत नाही आहे. आता तर अतिक्रमण जे कोर्ट केसेसमध्ये अडकलेले आहे त्यावर आपण भर दिला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी पण ब्रीफ केलं आहे, ते पण सर पण फॉलोअप करत आहेत, हा ना. तर तो एक झाला. दुसरा पर्याय आहे तुमच्या गोडामणी एअरपोर्ट. गोडामणी एअरपोर्टवर जवळपास 574 हेक्टर आहे, 549 हेक्टर तुमच्या भूसंपादन झालेलं आहे, बरोबर. आता त्यामध्ये प्रॉब्लेम कसा आहे की तुमच्या ज्या रनवे आहे, हा ना, रनवेमध्ये 23 हेक्टेअरचा एक पॅच आहे आणि 10 हेक्टेअरचा एक पॅच आहे, बरोबर. आणि 23 हेक्टेअर आणि 10 हेक्टेअर हे 33 हेक्टेअर आहे ना, त्या ठिकाणी राखीव वन पण आहे आणि मालडोकचा पण एरिया आहे, बरोबर. 2021मध्ये एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे सगळे एअरपोर्ट तयार करतात त्यांनी एक अहवाल त्यांनी फॉरेस्टला विनंती केली होती की आम्ही तुम्हाला हे 33 हेक्टरच्या ऐवजी दुसरी ठिकाणी 33 हेक्टर जागा शासकीय जागा देतो, हे जागा आम्हाला तुम्ही हस्तांतरण करून टाका, कारण तो आमच्या रनवेच्या एकदम बीचमध्ये आहे. त्यांची जी बैठक झाली त्याचे पूर्ण प्रोसिडिंग वाचल्यानंतर आम्हाला कळला की त्यांचं म्हणणं आहे की राखीव वनबद्दल प्रॉब्लेम नाही आहे, तो आपण एक्सचेंज करू शकतो, हा ना. पण मालडोक जे आहे ना, मालडोकबद्दल एक्सचेंज करता येत नाही, कारण राजस्थानमध्ये सुप्रीम कोर्टचा एक केस होता, जजमेंट आहे, NTPCला राजस्थानमध्ये काही प्रोजेक्ट करायचा होता. त्यांनी सांगितलं की मालडोक असताना तुम्ही तिथे मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट नाही करू शकणार. आता दोन पर्याय आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये रिव्ह्यू पिटिशन टाका, तो कदाचित त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. दुसरा मी काय प्रयत्न करत आहोत, तोच मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण ब्रीफ केला की हा जो सर्वे झाला होता, wild life institution of India एक बॉडी आहे देहरादूनमध्ये, wild life institution of India, त्यांच्या 2018च्या सर्वे झाला होता, त्यामध्ये सेन्ससमध्ये आला होता की या ठिकाणी मालडोक आम्हाला दिसला. आम्ही त्यांना पुन्हा एक वेळी विनंती करतो, चीफ सेक्रेटरी साहेबांना मी पत्र पण परवा लिहिलं आहे आणि त्यांच्याशी बोललो आहे, ते पण फॉलोअप करतील, CM साहेब पण फॉलोअप करतील की ते वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे लोकांनी परत यावे आणि इकडे परत सर्वे करा. त्यामध्ये जर आला की मालडोक नाही आहे, मग तुमच्या सुप्रीम कोर्टचा प्रश्न सुटला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण बनसोडे यांनी तर आभार प्रदर्शन प्रमोद बोडके यांनी केले. प्रारंभी पत्रकार संघाच्या वतीने पूरस्थितीत चांगल्या पद्धतीने कार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार करण्यात आला.